Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मराठी भाषेतून. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 मराठी क्वेश्चन घेतलेले आहेत. हेच क्वेश्चन आपण इंग्लिशमधून कसे विचारावे ते बघणार आहोत. सो फर्स्ट is कशासाठी. कशासाठी हाच क्वेश्चन आपण इंग्लिशमधून कसे विचारू शकतात? तर आपण बोलायचं आहे for what. For what means कशासाठी. नेक्स्ट is पण का. पण का हाच क्वेश्चन आपण इंग्लिशमधून बोलायचं आहे but why. But why means कशासाठी. नेक्स्ट is केव्हा केव्हा. तर इंग्लिशमधून याचा अर्थ होतो when all, means केव्हा केव्हा. नेक्स्ट is कुठे कुठे means where all. Where all means कुठे कुठे. अँड लास्ट is नंतर कधी. आपण कधी कोणाला विचारत असतो की नंतर कधी, तर त्याचा आन्सर आहे then when. तर आपण आता विचारायचं आहे then when means नंतर कधी. सो आज आपण 5 मराठीतले क्वेश्चन इंग्लिशमधून कसे विचारायचे हे अगदी इझिली बघितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.